ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
श्रीगोंदा मतदारसंघातील वाळकी जिल्हा परिषद गटात भाजप सरकारच्या माध्यमातून अनेक विकासकामे मंजूर करून निधी दिला आहे. अनेक कामे पूर्ण झाली आहेत तर काही ठिकाणी कामे सुरू आहेत. मात्र वाळकी जिल्हा परिषद गटात विरोधकांनी वेगळेच उद्योगधंदे सुरू केले आहेत. आम्ही केलेल्या विकास कामांचे विरोधकच उद्घाटन, लोकार्पण सारखे कार्यक्रम करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या कामाचे उद्घाटने करण्यापेक्षा आपण काय दिवे लावले ते पहा. भाजपाच्या विकास कामाचे श्रेय घेण्याचे उद्योगधंदे बंद करा असा टोला माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी विरोधकांना लगावला. नगर तालुक्यातील वाळकी येथे पंचायत समितीचे माजी उपसभापती रंगनाथ निमसे यांच्या आयोजनातून येथील विविध विकास कामांचे माजी मंत्री बबनराव पाचपुते, जिल्हा बँकेचे संचालक अक्षय कर्डिले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या हस्ते उद्घाटन व लोकार्पण कार्यक्रम पार पडला. यावेळी पाचपुते बोलत होते. वाळकी येथील धनगरवस्ती ते खंडाळा या पाच कोटी रुपयांच्या रस्त्याचे काम पूर्ण झाले, त्याचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. तर येथील भाजीपाला बाजाराच्या सुशोभीकरण व कॉक्रेटीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. याचबरोबर वाळकी परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. यावेळी पाचपुते म्हणाले की वडगाव तांदळी, हातवळण, मठपिंपरी, शिरोडूणसह काही गावात आम्ही केलेल्या कामाचे उद्घाटने विरोधक करत आहेत. भाजपाचे सरकार असताना शासनाने केलेल्या कामांचे श्रेय विरोधक घेतातच कसे? जनाची नाही तर मनाची तरी बाळगा. वाळकी गावासाठी आम्ही साडेसहाशे कोटी रुपयांचा निधी दिली. वाळकी गटातील प्रत्येक गावात एक कोटीपेक्षा जास्त निधी देऊन विकास कामे केली. विरोधकांनी जनतेला फसविण्याचे धंदे बंद करावेत.
आणि करत येत.
आता विकेदार हातात दिलं तुमच्या. काल सकाळी फोन आला, मी श्रीगोंद्याला निघालोय, दुपारी फोन आला मला मुंबईला चालायचं. मुख्यमंत्र्यांनी फोन करून बोलवून घेतलं, का कशासाठी बोलवून माहित नाही, पण मीटिंग असेल महानगरपालिका. वेगळं सांगायची गरज नाही. वाळकीला साडेसहाशे कोटी रुपये दिले. वाळकी गटाला नाही, वाळकीला. हिशोब करा तुम्ही. दिले तर दिले तरी म्हणा राव. सर तुमच्या गावाला किती?
बावीस कोटी. कोटी पहिल्यांदा आम्ही शब्द ऐकला गावाला निधी आलाय म्हणून. कोटी पुनवडी.
कोणतं गाव ते सांगा ना. गुणवडीला
पुनवडीला बावीस कोटी आला. आजपर्यंत इतिहासात गावाला कोटीचा निधी, एक कोटी नव्हताच कधीच निधी. कोणत्याच गावाला सांगा.
कोटी निधी आले म्हणून.
आज अतिशय आनंदाचं वातावरण मध्ये आपण कार्यक्रम करतोय की गेल्या अनेक वर्षांपासून बबनदादांच्या माध्यमातून आपल्या वाळकीच नव्हे तर संपूर्ण वाळकी गटामध्ये कोट्यवधी रुपयाचे कामं त्यांच्या माध्यमातून झाले. अनेक वर्षांपासून आपल्या या भागाचं नेतृत्व करत असताना बबनदादांनी कधीच श्रीगोंदा किंवा नगर असं वेगळं समजलं नाही. नगर तालुक्याला मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. आज जे काही आपण रस्ते, जे काही सभामंडप, डिप्या, पेव्हिंग ब्लॉक, ड्रेनेजचे काम, म्हणजे असंख्य विविध प्रकारचे कामं आज त्यांच्या माध्यमातून आपल्या भागाचे सुटलेले आहेत. विशेषतः वाळकी गटावरती त्यांचं अत्यंत मनापासून प्रेम आहे, कारण की वाळकी गट हा आदरणीय कर्डिले साहेबांवरती प्रेम करणारा सगळ्यात महत्त्वाचा आणि जीवाचा गट आहे. विशेषतः वाळकी गा-, गावाचं प्रेम हे साहेबांवरती किती आहे हे मी शब्दातही सांगू शकत नाही.
वाळकी धनगर वस्ती ते थेट खंडाळेपर्यंत मंजूर झाला होता. त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेले प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी दादा आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होत आहे असे नवनियुक्त जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अक्षयदादा कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आहेत. आपल्या थोड्याशा काल कार्यक्रम ठरला, दादांना तर सकाळी ही झालं आणि ते आले आणि अक्षयदादांना सुद्धा काल आपण विनंती केली. पण जसं साहेबांचं या तालुक्यावर प्रेम होतं तसंच अक्षयदादाचं सुद्धा आपल्या तालुक्यावर विशेष प्रेम आहे, आपल्या भागावर विशेष प्रेम आहे. असे अक्षयदादा उपस्थित असलेले बाळासाहेब महाडिक या ठिकाणी मार्केट.
पण उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला पाहिजे, कारण आपल्या भागामध्ये जे जे विकास कामं या ठिकाणी स्वर्गीय कर्डिले साहेब असतील, विकीदादा असतील, बबनदादा असतील, सर्वच पालकमंत्री महोदय असतील, सर्वांच्या माध्यमातून जी जी विकास कामं या ठिकाणी आपल्या भागामध्ये झालेली आहेत त्याचा या ठिकाणी सुजयदादा विखे असतील, त्या सर्वांच्या माध्यमातून जी कामं या ठिकाणी आपल्या भागात झाली त्याचं भूमिपूजन किंवा त्याचं या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी व्हायला पाहिजे. कारण बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी माहीत नसतं की कुठल्या विभागातून हा.
अक्षयदादा कर्डिले आणि आपल्या माजी मार्केट कमिटीचे सभापती अभिलाष पाटील घिगे, जिल्हाध्यक्ष आमचे भाऊ दिलीप भाऊ बलसिंग, दादासाहेब दरेकर असतील, आमचे रमेश पाटील धोंडे असतील आणि आपण सर्वच जण खाली बसलेले आमच्या सर्व माता भगिनी, तरुण वर्ग उपस्थित आपणा सर्वांचं मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. आपण सर्वजण.
यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अक्षय कर्डिले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, पंचायत समितीचे माजी उपसभापती रंगनाथ निमसे, बाळासाहेब महाडिक, माजी सभापती अभिलाष घिगे, रेवणनाथ चोभे, संतोष म्हस्के, सुधीर भापकर, तालुकाध्यक्ष दादासाहेब दरेकर, सरपंच शरद बोठे, धर्मराज शैक्षणिक संस्थेचे सचिव विक्रम कासार, उपसरपंच दादासाहेब कासार, संतोष भापकर, रमेश धोंडे, ओंकार निमसे, गणेश धोंडे, राम कासार, राम भालसिंग, प्रथमेश भालसिंग, दादा बोठे, रावसाहेब रणसिंग, हर्षवर्धन शेळके आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.